अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत युगे अठ्ठावीस पंढरपूरच्या चंद्रभागेच्या तीरी उभा आहे. त्याची महिमा वर्णावी तेवढी कमी. तर त्याची परमभक्ती करणारे अनेक संत या महाराष्ट्राने पाहिले आहेत. प्रत्येक संत नाना जातीमध्ये विखुरले जरी असले तरी त्यांच्या भक्तीपुढे कधीही जात आडवी आली नाही. श्रीहरी विठ्ठलांच्या कृपादृष्टी आणि आशीर्वादानं त्यांनी अनेक रचना अभंग केले, परंतु कधी कोणाचे अभंग एकमेकांसारखे नव्हते. आज त्या रचना ते अभंग जीवन जगताना प्रेरणा देतात. जसे संत झाले तशी प्रत्येक संतांची एक वेगळी ओळख आहे. अखंड नामस्मरण करत भक्तीचा मळा फुलवला आणि पंढरपूरच्या विठ्ठलाला विटेवरनं खाली येण्यासाठी भाग पाडलं ते श्री संत सावता महाराज यांनी आपल्या शेतामध्ये विठ्ठल पाहिला. तर संत एकनाथ महाराज यांनी गाढवाला काशीवरनं आणलेलं पाणी पाजून त्यामध्ये विठ्ठल पाहिला. तर आमच्या तुकाराम महाराजांनी वृक्षवल्लीमध्ये विठ्ठल पाहिला. तर आमच्या नामदेव महाराजांनी तर श्वान म्हणजे कुत्र्यामध्ये देव पाहिला. यामधनं नक्कीच प्राणीमात्रामध्ये देव आहे हे सिद्ध होतं. दरम्यान अशीच एक आश्चर्यकारक घटना घडली आहे. मुक्काम पोस्ट यमगरणी, तालुका निपाणी येथील गावामध्ये एक श्वान पंढरपूरच्या वारीला मालकासोबत गेलं आणि परतीच्या प्रवासाला पंढरपूरमध्ये चुकलं. मात्र आषाढी वारीची सांगता करून ते परत आपल्या गावी मालकाच्या घरी मजल दर मजल करत अखंड पायी वारी करत गावामध्ये परत आलाय. या श्वानाला पाहून गावामधनं त्या श्वानाची मिरवणूक काढून त्याचं औक्षण देखील करण्यात आलं. यमगरणी येथून दिंडी आषाढी वारीसाठी पंढरपूरला निघाली होती. या वारीमधनं वारकरी श्री ज्ञानदेव कुंभार हे गेले होते. त्यांच्या मागे त्यांचं पाळीव श्वान पाठीमागे लागून गेला होता. तो रोज दिंडीसोबत चालत राहिला. असे तो यमगरणी वासियांच्या दिंडीसोबत मुक्कामास देखील राहिला. दरम्यान द्वादशीला बारस सोडून पंढरपूरवरनं दिंडी यमगरणी गावाकडे जाणार असल्यानं सर्व वारकरी परतीच्या तयारीला लागले होते. असे असताना शेवटी परतीचा प्रवास वाहनामधनं होत असतो, पण संपूर्ण पायीवारी केलेले मात्र त्या श्वानाला बरोबर घेऊन वाहनामधनं घेऊन परत येण्याचा विचार सर्व वारकऱ्यांनी केला. पण मंदिर प्रदक्षिणेच्या त्या गर्दीमध्ये पंढरपुरामध्ये यात्रेत तो कुत्रा चुकला.
सगळीकडे वारकरी त्याचा शोध घेऊ लागले, मात्र तो कुठेच सापडला नाही. शेवटी देवाची इच्छा समजून त्याला विठ्ठलाच्या भरोशावरती पंढरपूरमध्येच सोडून दिंडी यमगरणीकडे वाहनामधनं निघून गेल्या. संपूर्ण गावामध्ये त्या श्वानाची अखंड पायीवारीची चर्चा होती खरी, पण येताना तो सापडला नाही हे अतीव दुःख आणि तो परत भेटणार नाही हे वारकऱ्यांच्या आणि मालकाच्या मनामध्ये राहिलेली सल कायम होती. तर सर्वांना वाटलं की हा कुत्रा पंढरपूरमध्येच हरवला असेल. पण आश्चर्याचा धक्का म्हणजे मजल दरमजल करत पुन्हा परतीचा प्रवास पायीवारी करत अचानकपणे हा कुत्रा पंढरपूरवरनं यमगर्णी गावामध्ये दाखल झाला. गावामध्ये आल्यानंतर सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केलं. यावेळी गावामधील श्वानप्रेमी माननीय श्री कोरे आणि मालक यांच्या मार्गदर्शनाखाली त्या श्वानाची गावामधील विठ्ठल मंदिरापासनं ते श्री ज्ञानदेव कुंभार यांच्या घरापर्यंत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तर महिला भगिनींनी त्याचं औक्षण केलंय. शेवटी या सर्व घटनेमधनं एकच गोष्ट लक्षात येते की देव तारी त्याला कोण मारी. अखंड पायीवारीचे पुण्य माणसांना कळत नाही, पण ते त्या श्वानाला कळालं. तेव्हा तो श्वान खूप भाग्यवान ठरलाय. यामध्ये संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा अभंग या गोष्टीचा पुरावा आहे. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु. पडिये देहभाव पुरवी वासना, अति ते आपणापाशी न्यावे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवारावे. योगक्षेम त्याचे जाणे जडभारी, वाट दावी करी धरुणिया. तुका म्हणे नाही विश्वास ज्यामणी, पाहावे पुराणी विचारुनी. अर्थात माझ्या विठोबाचा प्रेमभाव कसा आहे म्हणून सांगू? तो देव रूपानं कृपा करतो आणि गुरुच देव आहे. भक्तांसाठी देह धारण करून त्यांची इच्छा पुरवतो आणि शेवटी आपणाजवळ घेऊन जातो. तो भक्तांच्या मागे पुढे उभा राहून त्यांचा सांभाळ करतो, भक्तांच्या संकटाचं निवारण करतो, भक्तांचं संकट जाणून त्यांचे योगक्षेम निवारण करतो आणि भक्तांच्या हाताला धरून भक्ती मार्गाची वाटही दाखवतो. तुकाराम महाराज म्हणतात, या वचनावरती ज्यांचा विश्वास नाही त्यांनी पुराणामधील अनेक उदाहरणं पाहावीत. यावरून एकच गोष्टीचं नवल वाटतं की मानवाला कळाले नाही ती पंढरपूरची वारी एका श्वानानं पूर्ण केली आहे. त्यामुळे मनुष्यापेक्षा तो कुत्रा आज भाग्यवान ठरलाय. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.